अहमदनगर आणि बीड जिल्ह्याच्या सीमेवर असलेल्या श्री क्षेत्र मायंबा येथे मच्छिंद्रनाथांच्या समाधी उत्सवानिमित्त लाखो भाविकांनी संजीवन समाधीचं दर्शन घेतलं. भाविकांना आंघोळ करून अर्धनग्न अवस्थेत या समाधीच्या दर्शनासाठी जावं लागतं. ही या देवस्थानची पूर्वापार चालत आलेली प्रथा आहे. वर्षभरात गुढीपाडव्याच्या एकाच दिवशी आधी सर्वसामान्य भाविकांसाठी मच्छिंद्रनाथाची समाधी खुली करण्यात येते. सूर्य उगवणीच्या आत पुन्हा समाधीचे दरवाजे बंद करण्यात येतात. दरवर्षी लाखो भाविक अवघ्या काही तासात या समाधीचं दर्शन घेतात. यावर्षी पाच लाखांहून अधिक भाविकांनी संजीवन समाधीचं दर्शन घेतलं. निवडणूक प्रचारात व्यस्त असलेल्या अहमदनगर दक्षिण मतदारसंघातील भाजप उमेदवार सुजय विखे पाटील यांनी देखील समाधीचं दर्शन घेतलं.
वर्षामध्ये मढीला मी जायचो. मच्छिंद्रनाथ गडावर आमचे सहकारी माननीय सुरेश अण्णा धस साहेबांनी आणि जयदत्तनी मला या ठिकाणी निमंत्रित केलं आणि कर्डिले साहेब दरवर्षी येतात, ते अगोदर आले, मी थोडा नंतर आलो. पण ज्या पद्धतीची टंचाईची परिस्थिती आहे, या टंचाईच्या परिस्थितीतून बळीराजा सुकवला गेला पाहिजे एवढीच मी नाथाचरणी प्रार्थना केली. बाकी स्वतःसाठी काही वेगळं मागितलेलं नाही. मोदी साहेबांसाठी तर निश्चित मागितलंय आणि मला पूर्णपणे विश्वास आहे की ज्या पद्धतीने नाथाची भक्ती आदरणीय प्रधानमंत्री करतात त्यांना ते निश्चित त्यांचा आशीर्वाद देतील, या बाबतीत कुठली शंका नाही. चारशे पार, शंभर टक्के.
राज्यासह देशभरातून भाविक श्री क्षेत्र मायंबा येथे येत असतात. तसेच या निमित्तानं रात्री बारा वाजता फटाक्यांची आतषबाजी करण्यात आली. या आतिषबाजीमुळे सर्वांचंच लक्ष वेधून घेतलं. विद्युत रोषणाईनं मच्छिंद्रनाथांचा मायंबा गड उजळून निघाला होता. तसेच मच्छिंद्रनाथ महाराजांच्या जयघोषानं परिसर दुमदुमला होता. बालाघाट डोंगररांगांमध्ये नवनाथांचे वास्तव्य होते. त्यामुळे नाथपंथीयांच्या अनेक संजीवन समाधी आहेत. मायंबा या ठिकाणी असलेल्या मच्छिंद्रनाथांच्या संजीवन समाधीचं महत्त्व राज्यातच नाही तर देशभरात आहे. त्यामुळे देशभरातून भाविक दर्शनासाठी मायंबा येथे येतात. मच्छिंद्रनाथ देवस्थानचे अध्यक्ष तथा आमदार सुरेश धस आणि माजी मंत्री शिवाजी कर्डिले यांनी याप्रसंगी मनोगत व्यक्त केली.
दैवत असल्यामुळे दरवर्षी आम्हाला इथं दर्शनाला यावं लागतं, परंतु या वेळेला दर्शनाला आल्यानंतर एकच मच्छिंद्रनाथ बाबांना मागणी केली का देशामध्ये नरेंद्र मोदी साहेब परत पंतप्रधान त्रिसंध्या हो आणि आपल्या दक्षिण भागाचे लोकप्रिय खासदार त्यांना परत दक्षिणेतून मोठ्या मताधिक्याने खासदार हो, हीच मच्छिंद्रनाथाला देवस्थानाला मी प्रार्थना केली.
संपूर्ण भारतवर्षामध्ये एकमेव मच्छिंद्रनाथांची संजीवन समाधी ही आहे. वर्षभरामधल्या तीनशे पासष्ट दिवसापैकी तीनशे चौसष्ट दिवस ही समाधी जी आहे, ही समाधी बंदिस्त असते, झाकलेली असते. परंतु आज जे आहे गुढीपाडव्याच्या आदल्या रात्री आज संपूर्ण दिवस मावळेपासून दिवस उगेपर्यंत ही जी समाधी आहे ही समाधी संपूर्ण भारत देशातून जो नाथ भक्त इथे येतो तो या ठिकाणी आल्याच्या नंतर सुरुवातीला दुग्धाभिषेक झाल्याच्या नंतर पाणी गंगेवरनं आणलेलं जे पाणी आहे ते पाणी घालण्याचा कार्यक्रम होतो कावडीतून. आणि पूर्वी शंभर दोनशे कावडीधारक होते, आज आपण पाहत असाल पंचवीस ते तीस हजार कावडीधारक या ठिकाणी झाला झालाय. आणि त्यामुळं आम्हाला आज काही लोकांना नाराज सुद्धा करावं लागलंय. आणि नंतर आता लेप लावण्याचं काम त्या ठिकाणी उठणं, अत्तर आणि इतर सर्व सामग्रीसह समाधीला त्या ठिकाणी उठणं लावण्याचा कार्यक्रम चालू झालेला आहे. आणि हा आता सकाळपर्यंत होईल. आणि सकाळी दिवस उगवायच्या आतमध्ये पुन्हा एकदा गलप टाकून ही समाधी जी आहे ते वर्षभरासाठी बंदिस्त होईल.
भेट एस नाईन मीडियासाठी प्रतिनिधी सार्थक थोरात, अहमदनगर.